AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
अहेरी तालुक्यातील नागेपल्ली ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या मोद्दुमाडगू येथील बंगाली बहुल भागात मतुआ मिशन आलापल्लीद्वारा श्री हरिगुरुचांद मंदिर येथे कीर्तन व कथा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून अहेरी इस्टेटचे राजे तथा माजी राज्यमंत्री राजे अम्ब्रिशराव आत्राम हे होते. त्यावेळी मतुआ मिशनच्या सदस्यांनी त्यांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यावेळी राजे अम्ब्रिशराव आत्राम यांनी हरिगुरुचांद स्वामीचे पुष्प अर्पण करून दर्शन घेतले व गडचिरोली जिल्ह्यातील समस्त नागरिकांना सुखसमृद्धी आनंदी जीवन लाभो हरिगुरुचांद स्वामी चरणी प्रार्थना केली. तसेच तिथे उपस्थित भक्तजनांना मोलाचे मार्गदर्शनही केले. मोद्दुमाडगू येथील नवनिर्मित श्री हरिगुरुचांद मंदिरच्या जागेकरिता राजे आत्राम यांनी 1,15,000 रुपये आर्थिक मदत केल्याने मतुआ मिशन आलापल्ली व श्री हरिगुरुचांद मंदिर कमिटीच्या सदस्यांनी राजे अम्ब्रिशराव आत्राम यांचे मनपूर्वक आभार मानले.